नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा आज व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत शेती आणि पशुपालन जुन्या इतिहास पुस्तकातील धडा.
शेती आणि पशुपालन. मातीत बी पेरले की रोप उगवते हे आपल्याला माहीत आहे, पण अश्मयुगातील माणसाला सुरुवातीला हे माहीत नव्हते. निसर्गात आपोआप उगवलेले धान्य, कंदमुळे, फळे तो खात असे. जमिनीवर सांडलेले धान्यांचे दाणे मातीत रुजतात, त्यांना अंकुर फुटतात, रोपे वाढतात, त्यांना कणसे येतात. हे सारे माणसाच्या हळूहळू लक्षात आले. मग माणसाने धान्यांचे दाणे पेरण्यास सुरुवात केली. नांगरणी, पेरणी, कापणी अशा गोष्टी माणूस शिकला. अर्थात या सर्व गोष्टी काही एका मोसमात त्याला समजल्या नाहीत. त्या समजण्यासाठी त्याला शेकडो वर्ष लागली. पिढ्यानपिढ्या शेती करण्यातून या गोष्टीविषयीचे माणसांचे ज्ञान वाढतच राहिले. शेतीचे काम फार कष्टाचे होते. सुरुवातीला लाकडी हातनांगराने शेती केली जाईल. शेतीचे बरेचसे काम स्त्रिया करत असत. या कामातून माणसाला स्वतः पिकवलेले धान्य मिळू लागले. पिकांना पाणी मिळावे यासाठी माणूस नदीच्या खोऱ्यात किंवा तळ्याच्या काठी शेती करत असे. गहू, ज्वारी, जवस, मका, सातू व बाजरी अशी पिके तो घेत असे. या वेळेपर्यंत माणूस आणखीन एक गोष्ट शिकला होता. ती गोष्ट म्हणजे पशुपालन. पशुपालन याचा अर्थ प्राणी पाळणे. कुत्रा, गाय, बैल, शेळी, मेंढी, घोडा, गाढव, उंट असे काही प्राणी पाळायला माणसाने सुरुवात केली. या प्राण्यांना आपण पाळीव प्राणी म्हणतो. माणूस या प्राण्यांची देखभाल करू लागला, काळजी घेऊ लागला. बैल व घोडा या प्राण्यांचा माणसाला शेतीच्या कामात उपयोग होऊ लागला. कुत्र्याचा उपयोग शिकारीसाठी आणि राखण करण्यासाठी होऊ लागला. गाय व शेळीपासून माणसाला दूध मिळू लागले. काही पाळीव प्राण्यांचे मांसही तो खात असे. त्यांच्या कातडीचा माणसाला कपड्यांसाठी उपयोग होत असे. उबदार कपड्यासाठी मेंढ्याची लोकर उपयोगी पडत असे. घोडा, बैल, गाढव, उंट अशा प्राण्यांचा उपयोग माणसाने वाहतुकीसाठीही करून घेतला. प्राण्यांच्या मदतीने माणूस शेती करू लागला. आता त्याला अधिक जमीन लागवडीखाली आणता आली. मोठ्या प्रमाणात पीक घेणे शक्य झाले. माणूस धान्य साठवू लागला. त्याला आता भटकी करण्याची गरज उरली नाही. तो शेताजवळ घरे बांधून राहू लागला. अनेक कुटुंबे, त्यांची घरे आणि शेते मिळून गाव तयार झाले. लोकवस्ती वाढू लागली. गावे मोठी होऊ लागली. शेतीमुळे माणसांच्या राहण्याच्या पद्धतीत खूप बदल झाला. व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.